हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ वर्षा लाईफस्टाईल या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मऊ एकदम छान अशी पाटवडी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य पाहूया. एक वाटी बेसन पीठ, सुकं खोबरं अर्धी वाटी, कोथिंबीर, लसूण, मोहरी, जिरे, हळद, मीठ, हिरव्या मिरच्या पाच ते सहा आणि ओवा. तर अगोदर आपण एक ताट घेऊन त्यामध्ये पिठाची चाळण घेतलेली आहे. त्यामध्ये आपण ते एक वाटी पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकही गुठळी राहत नाहीत पीठ चाळल्यामुळे. पीठ चाळून झालेलं आहे. मी एक काचेचा बाउल घेऊन त्यामध्ये ते सर्व पीठ काढत आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं आहे त्या वाटीनेच आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला सर सगळे मिळून दीड वाटी पाणी लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालत आपलं पिठाचं मिश्रण छान एकजीव करून त्यात गुठळी न ठेवता व्यवस्थित छान मस्त गाठी फोडून घ्यायच्या आहे त्यामधल्या. परत आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. एकंदर आपल्याला सगळे पाणी मिळून दीड वाटी पाणी लागलेले आहे. ते पहा आपलं पीठ कसं झालेलं आहे, एकदम पातळ. या पद्धतीने हे पीठ करायचं आहे. दीड वाटी हे परफेक्ट प्रमाण होतं, एक वाटीसाठी दीड वाटी पाणी. तर आपण आता मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. नंतर त्यामध्ये लसूण घ्यायचं आहे. लसूण भरपूर घालायचा आहे, त्याने टेस्ट छान येते. तर आता आपण कोथिंबीर घालत आहोत. ओवा घालायचा आहे आता पाव चमचा, जिरे घालायचे आहे अर्धा चमचा इतके आहेत पहा. नंतर छान ती दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आता गॅस ऑन करून त्यावरती कढई ठेवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला किटलीमधील अडीच पळ्या तेल घालायचे आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण अगोदर मोहरी घालून घ्यायची आहे. छेन तेल छान तापलेलं आहे. आता जिरे घालायचे आहे. नंतर आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. ते छान मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला आता.
पहा आता आपलं वाटण छान मस्त परतत आहोत आपण. आता त्यानंतर पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे मी. नंतर फोडणीसाठी थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. आता आपल्याला पिठाचं मिश्रण घालायचं आहे. आपण ए गुठळ्या मोडून घेतलेलं पिठाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता छान एकही त्यात गुठळी होऊन द्यायची नाही आपल्याला, एकसारखं छान पळीच्या साहाय्याने मस्त ढवळत घ्यायचं आहे. हे पहा आता एकही गुठळी त्यामध्ये होऊन द्यायची नाही आपल्याला, त्यामुळे एकसारखं छान हलवत राहायचं आहे आपल्याला. तर मीठ टाकायचं विसरले होते मी, पहा मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. ते पहा आपली गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. छान एकदम मस्त पाहता आपलं पिठलं छान शिजत आलेलं आहे. तर मला पळीने व्यवस्थित हलवता येत नाही, त्यामुळे मी इथे उलथणं घेतलेलं आहे. तो उलथण्याने छान व्यवस्थित हलवता येते. ते पाहता आपलं पिठलं एकदम छान घट्ट मऊ असं छान झालेलं आहे. त्यावरती ज झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं छान ते वाफून घ्यायचे. तवर आपण इकडे एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. आपलं दहा मिनटं पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. आता ते आपल्याला मिश्रण सगळं काढून घ्यायचं आहे ताटामध्ये. पहा तर मी गॅस बंद करत आहे. आता आपल्याला ते सगळे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं. आपलं पिठलं एकदम छान शिजलेलं आहे. मी फुलपात्रेला तेल लावून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित छान सगळीकडून पसरून एकसारखी वडी थापून घ्यायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने तुम्ही रेसिपी करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पहा तुम्ही माझ्या ह्या चॅनेलवर आणि मला सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. ते पाहता आपलं मस्त छान पीठ थापून झालेलं आहे.
आता आपल्याला त्याच्यावर खिसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. व्यवस्थित सगळीकडून पसरून खोबरं घालून घ्यायचं आहे. नंतर कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे आपल्याला. आता मस्त अशा दहा मिनटं आपलं थंड ताट झालं की असं छान आपल्याला पाहिजे अशा शेपमध्ये आपण वड्या पाडू शकता. हे पहा, आता मस्त मी वड्या कट करून घेत आहे. मस्त होतात ह्या वड्या. तर या पद्धतीने करून पहा तुम्ही सुद्धा. तुम्हाला जो हवा आहे तो आकार तुम्ही देऊ शकता इथं. आपल्या वड्या पड पाडून झालेल्या आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढायच्या आहेत त्या वड्या. पहा, मस्त मऊ छान अशा झालेल्या आहेत आपल्या वड्या. सगळ्या पहा कशा मस्त दिसत आहेत. खायला पण खूप टेस्टी लागतात. तर अशाच रेसिपीसाठी परत भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. ते पहा.